मुख्यमंत्री म्हणून गेली अडीच वर्ष सर्वसामान्यांची कामं केली. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे वक्तव्य केलंय. तर मुख्यमंत्री म्हणून गेली अडीच वर्ष सर्वसामान्यांची कामं केलं असल्याचं माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी वक्तव्य केलंय.
गेले अडीच वर्ष या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम केलं, सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम केलं. त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणी आहेत, इथं उपस्थित लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ सगळे लोक, या सर्वांसाठी सरकारच्या वतीने आपण अडीच वर्ष जे काम केलं त्याचं आपल्या सगळ्यांना माहित आहे. आज जवळपास शंभर मुलांसाठी हे दिव्यांगांसाठी जे साहित्य लागतं ते वाटप करण्याचा कार्यक्रम आहे. दरवर्षी तुमच्या एकनाथ शिंदेच्या वाढदिवसानिमित्त असे अनेक उपक्रम राबवले जातात आणि स्वयंच्या माध्यमातून किती वर्ष झाले आपल्याला, एकोणीस वर्ष सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आणि या कार्यक्रमामध्ये दिव्यांग जी आपली स्पेशल चाइल्ड आहेत मुलं, त्यांना एक आधार देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं.